नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सोमवारी आपण सर्वजण आपापल्या घरी कुलदेवीच्या नावाने घट बसवणार आहोत, कारण हा दिवस आहे घटस्थापनेचा. दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला नवरात्रीची सुरुवात होत असते. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवसाला नवरात्रीची पहिली माळ म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि या दिवशी आपल्याला मातामह श्राद्ध देखील करता येतं. म्हणजे ज्या मुलींना भाऊ नाही, त्यांची लग्न झालेली आहेत, पण मग आता त्यांचे आईवडीलसुद्धा नाही आहेत, तर त्यांना म्हणजे मुलींना त्यांच्या मुलांकडून किंवा त्या स्वतः जाऊनसुद्धा आपल्या आईवडिलांचं श्राद्ध करू शकतात. मग ते तुम्हाला गुरुजींकडे जाऊन करायचं असेल, म्हणजे एखाद्या पवित्र तीर्थस्थळी जाऊन, तर तुम्ही तिथेही जाऊन करू शकता किंवा तुमच्या स्वतःच्या घरी केलं तरीही चालेल. म्हणजे तुम्ही एकापेक्षा जर जास्त बहिणी असाल तर कोणत्याही एका बहिणीच्या घरी तुम्हाला ते श्राद्ध करता येतं किंवा तुम्ही माहेरी जाऊन केलं, माहेरच्या घरी जाऊन केलं तरीही चालतं. तर अशा पद्धतीने घटस्थापनेच्या दिवशी मातामह श्राद्धसुद्धा केलं जातं. मंडळी, यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा कालावधी नवरात्रीचा असणार आहे. तब्बल अकरा दिवस यावर्षी नवरात्र आहे आणि अकराव्या दिवशी म्हणजे दसरा येणार आहे. बाकीचे दहा दिवस आहेत ते देवीच्या सेवेचे आहेत. मग तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की यंदा नवरात्रीच्या दहा माळा आहेत का? तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापनेच्या निमित्ताने आपण त्या दिवशी कोणकोणती महत्त्वाची कामं करावीत, त्याचबरोबर नवरात्राच्या माळांचा जो काही गोंधळ आहे तोही अगदी थोडक्यात समजावून सांगणार आहे. विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. आपल्या Delhikar Marathi या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, म्हणजे पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ या चॅनलवर मी पोस्ट करत असते. आजपर्यंत बऱ्याच प्रकारची व्रतवैकल्य, सणवार यांचे व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर पाहिले असतील, पण मग सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करते. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. तर बघा, सोमवारी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, कारण त्या दिवशी आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तोही व्हिडिओ पहा. पण मग लवकर उठल्यामुळे काय होईल की आपण जी साहित्याची जुळवाजुळव करतो ती करायला आपल्याला सोपं जाईल. ऐन वेळा कोणतीही गोष्ट आपल्याकडून विसरणार नाही आणि त्यामुळे अगदी शांतरीतीने आपण पूजा करू शकू. उठल्यानंतर आपल्याला स्वच्छतेची कामं करून घ्यायची आहेत. आपलं संपूर्ण घर आपल्याला झाडझूड करून स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि विशेषतः ज्या खोलीमध्ये आपण घटस्थापना करणार आहोत, घट मांडणार आहोत, घट बसवणार आहोत, तर ती खोलीसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने पुसून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ती खोली पुसण्यासाठी तुम्ही हळद आणि मिठाच्या पाण्याचा उपयोग केला तरीही चालेल किंवा तुम्ही गोमूत्र पाण्यामध्ये थोडंसं टाकलं, त्या पाण्याने तुमचं घर स्वच्छ करून घेतलं तरीही चालेल. पण मग बऱ्याच जणांना असं वाटतं नुसतं गोमूत्र टाकून आपण जर ती खोली पुसली तर घरामध्ये थोडासा असा गोमूत्राचा वास येऊ शकतो का, तर तुम्ही अजून काहीतरी म्हणजे गुलाब पाणी वगैरे टाकू शकता किंवा आपलं जे एखादं सुगंधी द्रव्य असतं फरशी पुसण्याचं तर तेही त्यामध्ये मिसळून घेऊ शकता. किंवा तुम्हाला गोमूत्राच्या पाण्याने फरशी पुसायची नसेल तर तुम्ही हळद मिठाच्या पाण्याने पुसा आणि तुम्ही एखाद्या छोट्याशा बाटलीमध्ये गोमूत्र आवर्जून ठेवा, कारण बऱ्याच घरी मासिक धर्म असल्यावर पूजा अर्चांजवळ जाणं चालत नाही. त्याचबरोबर आपण बाहेरसुद्धा जात येत असतो आणि बाहेरच्या वातावरणामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे जीवजंतू म्हणजे यांच्याशी आपला सं संपर्क येतो. त्याचप्रमाणे काही व्यक्तीसुद्धा अशा असतात की त्या नकारात्मकता पोहोचवणाऱ्या असतात. काही प्रसंग असे असतात की तिथे आपल्याला जावंच लागतं. तर मग तिकडून आल्यानंतर आपण पूजा मांडणीजवळ डायरेक्ट जाऊ नये. आपण अगोदर थोडंसं फ्रेश व्हावं, हातपाय तोंड स्वच्छ धुवावे, त्यानंतर थोडंसं गोमूत्र आपण पूजास्थळी शिंपडावं आणि मगच पूजेला बसावं. म्हणजे जी काही आपल्याला दररोजची पूजा करायची असेल ती आपण करत राहावी. बघा, सकाळी उठल्यानंतर स्वच्छतेची कामं आटोपल्यानंतर आपण छानपैकी स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपण या दिवसाची सुरुवात सूर्याला अर्घ्य देऊन करायची. सध्याचं वातावरण थोडंसं पावसाळी असलं आणि सूर्यदर्शन होत नसलं तरीसुद्धा आपण एक अंदाज की सकाळी साधारणतः किती वाजता सूर्योदय होतो, किंवा तुम्ही नेटवर वगैरे जरी चेक केलं ना की आजचा सूर्योदय कधी होणार आहे, म्हणजे आदल्याच दिवशी तुम्ही समजा चेक केलं की बावीस सप्टेंबरला सूर्य कधी उगवणार आहे, तर त्यावेळेत तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. आता बघा, कोणतीही पूजा अर्चा व्रतवैकल्य आपल्याला करायचं असलं तरी पण आपण सूर्यदेवांना अर्घ्य देऊन दिवसाची सुरुवात करतो. त्यानंतर तुळशीची पूजा करतो. त्याच्यानंतर आपण घरात येऊन आपल्या घरातल्या देवीदेवतांची पूजा करतो. तर या दिवशी आपण आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांचा सुद्धा आशीर्वाद घ्यायला अजिबात विसरू नका. त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असले तर सर्व काम अगदी व्यवस्थितपणे पार पडतं. ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाला, म्हणजे जो आपला हॉलचा दरवाजा असतो ना, तर त्याला कवड्यांचं तोरण लावायला अजिबात विसरू नका. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की आपल्या कुलस्वामिनींना कवडी किती प्रिय आहे, म्हणजे त्यांना तर कवड्यांचा हार घातला जातो किंवा आपल्या देवघरातील कुलदेवीच्या टाकाला किंवा मू मूर्तीला फोटोलासुद्धा आपण माळा घालू शकणार नसू तर आपण त्यांना एखादी कवडी नक्कीच अर्पण करू शकतो किंवा घटस्थापनेच्या पूजेमध्ये सुद्धा आपल्याला कवड्या ठेवता येतात. तर अशा पद्धतीने हे कवड्यांच्या तोरणाचं महत्त्व आहे. ज्यांना कोणाला ऐनवेळी व्हिडिओ पाहायला मिळाला त्याच्यामुळे माहिती नव्हतं, तर तुम्ही नवरात्र काळामध्ये कधीही कवड्यांचं तोरण घेऊन या आणि तुमच्या दरवाजाला लावा. आणि घटस्थापनेच्या दिवशीच तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळतोय तर मग लगेच त्या दिवशी तर अन्न लावणं शक्य होणार नसेल तर त्या दिवशी तुम्ही झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावलं तरीही चालेल, किंवा तात्पुरतं तुमच्याकडे एखादं लोकरीचं वगैरे किंवा आपण ज्याला म्हणतो ना रेडीमेड तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कधी कधी अशी आंब्याची पानं वगैरे असलेली तोरणं भेटतात, तर जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही तात्पुरतं लावा, पण नवरात्र काळामध्ये तुम्ही कवड्यांचं तोरण अवश्य खरेदी करा हेच मी म्हणेल. त्याचबरोबर आपल्याला दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर म्हणजेच हॉलच्याच दरवाजावर जिथे आपण तोरण लावणार आहोत तर त्या दरवाजावर आपल्याला मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने किंवा हळदी कुंकू एकत्र करून तुम्ही स्वस्तिक काढू शकता, दरवाजाच्या पुढच्या साईडने सुद्धा आणि दरवाजाच्या मागच्या साईडने सुद्धा. लक्षात ठेवा, उंबरठ्यावर नाही, दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि आपल्याला आपला जो हॉलचा दरवाजा असतो त्याचा उंबरठा आहे ना, तर तो सुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. शक्य होत असेल तर या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन करू शकता आणि शक्य होणार नसेल तर तुम्ही फक्त तो उंबरठा व्यवस्थित पुसून घेतला, त्याच्यासमोर रांगोळी काढली, दोन्ही कोपऱ्यांमध्ये तुम्ही छोटे छोटे दिवे म्हणजे पणत्या लावल्या तरीही चालेल, कारण या दिवशी आपल्या कुलदेवीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असतं. तशी कुलदेवी आपल्या घरामध्ये नेहमीच असते. आपण देवघरामध्ये तिची मांडणी केलेली असते, तिची पूजा करतो, वेळोवेळी सणावारांना आपण तिचे कुलाचार करतो, पण हा दिवस तिच्या आगमनाचा असतो. त्याच्यामुळे जणू काही या दिवशी आपल्या घरामध्ये कुलदेवी येणार आहे. कुणी पाहुणे येणार असल्यावर आपण कशी तयारी करतो त्याच पद्धतीने आज आपल्याकडे कुलदेवी येणार आहे, म्हणून आपण ही सगळी तयारी करायची आहे. रांगोळीने सुशोभीकरण असेल किंवा दोन्ही दरवाजा म्हणजे दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये दिवा वगैरे लावणं असेल तर या गोष्टींमुळे तुम्हालाही प्रसन्न वाटेल. आता बघा, बऱ्याच जणांना इच्छा असते की आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर आपण लक्ष्मीची पावलं लावावीत, तर मग तुम्हालासुद्धा या दिवशी पावलं लावायची असतील तर जरूर लावा. पण मग त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. बऱ्याच घरी असं माहिती नसतं की उंबरठ्याला पाय लावायचा नसतो, त्याच्यामुळे ते उंबरठ्यावर पाय देऊन ये जा करत असतात. पण मग तुम्हाला जर ही लक्ष्मीची पावलं लावायची असतील, भलेही तुम्ही ती प्लॅस्टिकची लावली किंवा चांदीच्या पत्र्यावर कोरलेला, मग तो पत्राच तिथे म्हणजे दोन्ही साईडने ठोकला जातो, ती पावलं अशी किंवा चिकटवली जातात. तर हे सगळं तुम्हाला लावायचं असेल तर तुमच्या घरच्यांना किंवा तुमच्या घरी जे कोणी लोक येतात त्यांना तुम्हाला हे सांगावं लागेल. शक्यतो आता जे बाहेरून लोक येतात पाहुणे मंडळी त्यांना आपण सांगू शकत नाही, पण बऱ्याच जणांना समजू शकतं ते. आणि आपल्याच घरच्यांना आपण थोडीशी समज देऊन सांगावी की ही शुभचिन्ह आहेत, त्यामुळे आता उंबरठ्यावर पाय देऊन जायचा नाही. कधीही तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं असेल तर उंबरठा ओलांडून जायचा, उंबरठ्याला पाय देऊन म्हणजे उंबरठ्यावर पाय देऊन आपल्याला जायचं नसतं. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट ही की नवरात्र सुरू होणार आहे, देवीच्या कुळाचाराचे हे दिवस असणार आहे, तर शक्य झालं तर तुम्ही तुमच्या घरावर वरती लाल रंगाचा झेंडा लावू शकता. जसा मंदिरांवर असतो त्याच पद्धतीने लाल म्हणा, भगवा म्हणा किंवा पिवळा म्हणा, एक ध्वज तुम्ही तुमच्या घरावर लावायचा आहे.
आता बघा, बऱ्याच जणांच्या घरी देवी देवतांच्या मूर्ती नसतील किंवा खास करून कुलदेवीची मूर्ती नसेल, कुलदेवीचे टाक नसतील, देवी देवतांचे टाक नसतील किंवा आता घटस्थापना करायची आहे, मग नव्यानेच आम्हाला आमची कुलदेवी माहिती झाली, सध्या टाक बनवणं शक्य नाही आहे, तर आम्ही या दिवशी कुलदेवीचा फोटो आणू शकतो का? किंवा काही जणांचं म्हणणं होतं की आम्ही देव्हारा वगैरे बनवायला टाकलेला आहे, तर मग ते देव देव्हारा कधी आणायचा, तर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी तो आणू शकता आणि मग त्या दिवशी पहिल्यांदा देव्हाऱ्याची स्थापना करा, त्या देवी देवतांना व्यवस्थितपणे अभिषेक करा, स्नान घाला आणि तुम्ही नवरात्रीच्या पूजेमध्ये त्यांना घटी बसवून द्या. आणि त्यानंतर तुम्हाला दसरा येईपर्यंत या देवांना हलवायचं नाही आहे, स्नान घालायचं नाही आहे. दररोजची पूजा तुम्ही त्यांना म्हणजे फुलं वगैरे वाहणं, त्यांना ओवाळणं, त्यांची आरती करणे या गोष्टी करू शकता, पण त्यांना एकदा स्थापन केलं की दसरा होईपर्यंत हलवायचं नाही. याला देव घटी बसणे असं म्हटलं जातं. तर आवर्जून तुम्ही या गोष्टी करा. आणि बघा, ज्यांना कुणाला आत्ता लगेच घटस्थापनेच्या दिवशी देव्हारा मिळणार नाही आहे किंवा देवी देवतांचे टाक मिळणार नाही आहे, त्यांनी ते दसऱ्याच्या दिवशी का होईना आवर्जून आणा. तोपर्यंत मग घटस्थापनेच्या पूजेमध्ये तुम्ही कुलदेवीचा एखादा मोठा फोटो, गणपतीची मूर्ती आणि तुमचे घट, मंगल कलश एवढं स्थापन केलं तरीही चालणार आहे. जी काही घटस्थापना तुम्ही कराल तर ती थोडीशी खेळत्या जागेवर, म्हणजे जिथे थोडीफार हवा वगैरे त्या धान्याला व्यवस्थित लागेल, त्या धान्याला बुरशी येणार नाही अशा ठिकाणी करा. पण त्यातही तुम्हाला अजून एक काळजी अशी घ्यायची आहे की अखंड दिव्याला जास्त वारं, जास्त हवा लागता कामा नये किंवा मग जोपर्यंत घटस्थापना आहे तुमच्या घरामध्ये केलेली दसऱ्यापर्यंत, तर तोपर्यंत तुम्हाला तुमच्या त्या खोलीमध्ये पंखा वगैरे चालवायचा नाही आहे, जेणेकरून अखंड दिव्याची काळजी तुम्हाला व्यवस्थितपणे घेता येईल. आता बघा, घटस्थापनेची जी पूजा आहे ती आपण सकाळी सूर्योदयापासून ते सायंकाळी सूर्यास्ताच्या आत कधीही करू शकतो किंवा ज्यांना अगदी पहाटेच करायची आहे तर ते तेव्हासुद्धा करू शकतात. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की नवरात्र काळामध्ये आम्हाला नवनाथांचं पारायण करता येईल का? तर याच्या बाबतीत मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की नवरात्रीचे जे काही नऊ दहा दिवस असतात किंवा यंदा अकरा दिवस आहेत, तर आपल्याला याच्यामध्ये भरपूर प्रकारचे कुळाचार करायचे असतात, त्याच्यामध्ये आपण व्यस्त असतो. पण तरीही तुमच्याकडे एवढं काही राहत नसेल किंवा तुम्हाला त्यातूनही वेळ मिळून नवनाथांचं पारायण करायला जमणार असेल तर तुम्ही ते नक्कीच करू शकता, काही हरकत नाही. कारण देवाचंच कराय करायचं आहे, आपण त्याच्यावर कोणत्याही प्रकारची बंदी घालू शकत नाही. जर दोन्ही वेळा सांभाळून म्हणजे देवीचंही करून तुम्हाला नवनाथांचंही पारायण करायला वेळ मिळणार असेल तर तुम्ही ते नक्कीच करू शकता. आणि दुर्गा सप्तशतीचं पारायणसुद्धा तुम्हाला करायचं असेल तर तेही तुम्हाला करता येईल. तुम्हाला सात दिवसांमध्ये चौदा पाठ करता येतील किंवा तुम्ही या संपूर्ण सात दिवसांमध्ये पूर्ण एक ग्रंथ तेवढा वाचला तरीही चालेल. म्हणजे आता चौदा पाठ कसे असतात तर सकाळी पण आपण एकदा तो ग्रंथ पूर्ण वाचायचा असतो, संध्याकाळी पण पूर्ण वाचायचा असतो. अशा पद्धतीने सात दिवस आपण दोनदा दोनदा ते एक एक पारायण करून चौदा पारायण म्हणजे त्याला चौदा पाठ झाले असं म्हणता येईल. आणि ज्यांना कुणाला सात दिवसांमध्येच ते पूर्ण एक पुस्तक म्हणजे दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ वाचायचा असतो तर त्यांच्याकडून एक पाठ होतो असा त्याचा अर्थ होतो. तुम्हाला अष्टमीला मग हवन वगैरे करावं लागेल. मग अशा पद्धतीने ते दुर्गा सप्तशती पारायणाचं उद्यापन आपण केलं असा त्याचा अर्थ होतो. आणि तसं पण नवरात्रीमध्ये आपण जोपर्यंत महाअष्टमी करत नाही म्हणजे त्या दिवशी कन्यापूजन करत नाही तोपर्यंत आपलं नवरात्रीचं व्रत पूर्ण झालं नाही असं म्हटलं जातं. तर हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. जोपर्यंत नवरात्र चालू आहे तोपर्यंत आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण वादावादी अजिबात करू नका. विशेषतः कुमारिका मुलींचा आणि आपल्या घरातील कोणत्याच महिलांचा अपमान करू नका. म्हणजे एका बाईने सुद्धा दुसऱ्या बाईचा अपमान करायचा नाही, तिला असं वाईट वाटेल बोला असं बोलायचं नाही किंवा पुरुषांनी सुद्धा ही काळजी घ्यायची, कारण देवीचं जे कुमारिका रूप आहे ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ज्यांना काही आरोग्याच्या समस्या असतील त्यांनी उपवास नाही धरला तरीही चालेल. आपल्या घरातील दुसऱ्या मंडळींना आता आपण ती संधी किंवा अधिकार देऊ शकतो की तुम्ही आता हा उपवास धरा, मला काही शक्य होत नाही. आणि ज्यांना अगदीच म्हणजे आता नवीन पिढीचं तर असं आहे की उपवास वगैरे त्या गोष्टी ते नाही करत. प्रत्येकाची आता एक वेगवेगळी जीवनशैली आहे आणि वेळसुद्धा तसा भेटत नाही. किंवा म्हणजे आपण जे म्हणतो ना की उपवास म्हटला की काही पदार्थ असे खाल्ले जातात की त्यामध्ये तेलकट किंवा पचायला जड असेही असतात, साबुदाणा वगैरे. तर मग ज्यांना असे पूर्ण नऊ दहा दिवसाचे उपवास निघत नाहीत, धरणं शक्य होत नाहीत, तर त्यांनी उठता बसता उपवास केला तरीही चालेल. जो आपण घटस्थापनेच्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. त्याचबरोबर दसऱ्याच्या आदल्या दिवशी किंवा तुमच्याकडे घट विसर्जन दसऱ्याच्या आदल्या दिवशी होत असेल तर त्याच्याही आदल्या दिवशी तुम्हाला उपवास धरावा लागेल आणि मग तुम्ही दसऱ्याच्या आदल्या दिवशी तो उपवास सोडू शकता. ज्यांच्याकडे दसऱ्याला घट घट विसर्जन होतं त्यांनी मग त्या दिवशी आधी उपवास धरायचा दसऱ्याच्या आदल्या दिवशी, आणि दसऱ्याच्या दिवशी मग सकाळी घट वगैरे हलवून तुम्ही तो उपवास सोडू शकता. आता राहिला प्रश्न, यावर्षी नवरात्रीच्या नऊच माळा आहेत असं तुम्ही म्हणालात तर मग सांगा की नवरात्रीचे दहा दिवस का आहेत आणि अकराव्या दिवशी दसरा का आलेला आहे. तर बघा नेमकं काय झालेलं आहे याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, पण इथे थोडक्यात सांगते की नवरात्रीचा जो तिसरा दिवस आहे, तृतीया तिथी, तर तिची वृद्धी झालेली आहे. त्याच्यामुळे दोन दिवस तुम्हाला दिनदर्शिकेवर व्यवस्थित पाहिलं तर तृतीया तिथी दिसेल, पण तरीही त्या दिवशी चतुर्थी आहे. त्याच्यामुळे आपल्याला चंद्रघंटा देवीची दोन दिवस पूजा करायची नाहीये, कारण जरी तृतीया तिथीची वृद्धी झालेली असेल, तृतीया तिथी दिनदर्शिकेवर पुन्हा पुन्हा दिसत असेल तरी पण त्या दिवशी आहे नवरात्रीची चौथी माळ. त्याच्यामुळे तुम्हाला नवरात्रीची तिसरी माळ दोन दिवस करण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला करायचं काय आहे, नवरात्रीची जी पाचवी माळ आहे तर ती दोन दिवस करता येणार आहे. दोन दिवस म्हणजे ज्या दिवशी नवरात्रीची खरोखर पाचवी माळ आहे, जिथे तुम्हाला दिनदर्शिकेवर पाहिलं तर ललिता पंचमी असं दिसत असेल तर ती खरी आहे नवरात्रीची पाचवी माळ. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला साडेबारा वाजेच्या आतपर्यंत नवरात्रीच्या पाचव्या माळेची पूजा करता येणार आहे. म्हणजे जर समजा असं झालं की ज्या दिवशी ललिता पंचमी आहे, नवरात्रीची पाचवी माळ आहे, त्या दिवशी कुणाला पाचव्या माळेची सेवा पूजा करायला जमलं नाही तर त्यांनी ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी दुपारी साडेबाराच्या आत ती पूजा केली तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने पाचवी माळ दोनदा आहे असं आपण धरायचं. त्या दिवशी तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आता घटस्थापनेच्या दिवसापासून म्हणजे बावीस सप्टेंबरपासून आपण एक एक दिवस मोजत आलो अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत, तर हा दिवस असेल सातवा, पण ही नवरात्रीची सहावी माळ असणार आहे. आणि खरी ललिता पंचमी आहे सव्वीस सप्टेंबरला. तुम्ही दिनदर्शिकेवर सुद्धा एकदा खात्री करून घ्या तर तुम्हाला दिसेल त्या दिवशी अश्विन शुक्ल चार आहे, पण तो दिवस आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि पाचवी माळ. फक्त गोंधळ आहे तो सत्तावीस सप्टेंबरचा. त्या दिवशी षष्टी तिथी ही दुपारनंतर लागणार आहे. मग आपल्याकडे उदयतिथीनुसारच सगळे काही सणवार व्रतवैकल्ये पाळले जातात, साजरे केले जातात. त्याच्यामुळे मग त्या दिवशी नवरात्रीची सहावी माळ नाही आहे, भलेही तो सहावा दिवस असेल तरी. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर सव्वीस सप्टेंबरला नवरात्रीची पाचव्या माळेची पूजा करायला जमली नाही तर तुम्ही ती सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी करू शकतात. तर अशा पद्धतीने मग नवरात्रीचे म्हणायला यावेळेस दहा दिवस होत आहेत, अकराव्या दिवशी दसरा येतोय, पण नवरात्रीच्या माळा या नऊच असणार आहे. आपल्या चॅनलवर नवरात्रीचे नऊ शुभरंग, त्याच्याबरोबर नऊ माळा, नऊ नैवेद्य याबद्दलची सविस्तर माहिती असणारा सुद्धा एक व्हिडिओ आहे, त्याचीसुद्धा तुम्ही मदत घ्या. आणि जो काही तारखांचा गोंधळ आहे किंवा माळांचा गोंधळ आहे त्या संबंधित सुद्धा एक व्हिडिओ मी व्यवस्थितपणे समजावून सांगितलेला आहे, त्याचीही लिंक या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये देते, म्हणजे तुमचं बरोबर तिथे तो व्हिडिओ ऐकून समाधान होऊन जाईल. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना घटस्थापना तसेच नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. कुलदेवीच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सर्व काही मंगल घडो हीच सदिच्छा व्यक्त करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय माता दी.